हाय, तर स्वागत आहे तुमच्या माझ्या माझ्या न्यू व्लॉगमध्ये. <laughs> तुमच्या नाही, माझ्या बरं का. तर स्वागत आहे. बघा, आता मस्त अशी मन संध्याकाळची झोप झाली आहे दुपारची आणि उठलेली आहे. आणि उठलं की मला असं टॅरेसवर केस विचरायची सवय आहे आणि मला खूप आवडतं, काय माहिती का. आणि मग मस्त असं टॅरेसवर मग केस विचरते, मस्त वाटतं असं खुल्या खुल्या मैदानात, म्हणजे वरती टॅरेसवर एकदम खुलं वातावरण. आणि घरामध्ये <clears throat> केस विचरले ना माझे पडतात आणि अहो मला खूप ओरडतात, <laughs> म्हणून मी अशी मस्त फ्रेश होऊन असं मस्त केस विचरत होते. आणि आपल्या मंदिराचं पण नाही का उद्या गणेश जयंतीचं एकदम असं थाटात काम चालू आहे, तुम्हाला पुढं दाखवते. तर पहिलं हे बघा. तर चला, माझी केस विचरून झालेली आहे. आणि हे केसाचं काय करायचं माहिती का, लय गळायला लागलेत, खूप गळायला लागलेत, म्हणजे खूपच. तर चला, मी असं मस्त केस करते आणि जाते खाली. तर बघू शकता असे मस्त माझे केस बघा कसे मस्त होते, सिल्की सिल्की, पण माझे केसच गळतायत खूप. एवढीशी झाली चेंडू चोंडू झाली, चेंडकी झाली, काय म्हणतात काय माहिती बाबा ते म्हणतात ते. आणि मग असं मस्त मी केस विचरले, गुत्ता काढला ना मग काय वरती टांगता येतात. आणि असं मस्त बघा आमच्या बाप्पाचं कसं मस्त इकडे सजावट. आमचे दीर बघा कसे मन लावून काम करतात. 2 दिवस झालं घरी येत नाही आहेत. हे बघा तिथून ते इथपर्यंत मंडप टाकलं. तर चला मी तुम्हाला खाली जाऊन दाखवते. तर चला खाली जाऊया. इकडं बघा लाईट पण लावायचं काम, तिकडे दारात लोक जेवायला बसतात ना, म्हणून तिकडं लाईट लावत आहेत. आणि मग खाली आले, थोडा नटापटा करायचा असतो थोडा रोज <laughs> तेवढंच थोडंसं नाही का. तर थोडीशी फेरन लावली अशी मस्त लावून द्यायची, चोपून द्यायची तोंडाला. आणि मग असा नटापट्टा झालेला आहे माझा आणि छान दिसते की नाही. तर जाऊ द्या, इग्नोर करूया. आणि असं मस्त पाणी पिऊया, झोप झाल्यावर थोडंसं पाणी प्यायचं. मस्त पाणी पिलं आणि दिवाबत्ती करायचं आहे म्हणून म्हटलं चला घर झाडून घ्यायचं आहे. मग घर झाडून घेतलं आणि परत लगेच दिवाबत्ती केलं. संध्याकाळची मस्त दिवाबत्ती करायचं. पोरं शाळेत गेली, सॉरी क्लासला गेले दोन्ही माझे. आणि मस्त अशी मग दिवाबत्ती करायची संध्याकाळची. घर एकदम प्रसन्न प्रसन्न वाटतं माहिती का, रोज करायचं रोज. आणि मस्त अशी दिवाबत्ती केली, बघा कसं भारी वाटते नाही का. आणि मस्त अशी दिवाबत्ती वगैरे झाली की थोडंसं बाप्पाच्या मनातून पाय पडायचं. आणि मग म्हटलं चला आता टीव्हीला गाणी लावूया मस्त दत्त महाराजांची. आणि अशी मस्त इकडं बघा दत्त महाराजांची गाणी लावली, बघा लावली ना मी, किती हुशार आहे. <laughs> आणि मग मस्त असे गाणी लावून झाली की चला जाऊया खाली, की कारण नाही का घर फ्रेश फ्रेश वाटतं बघा असे गाणी इकडं. मग चला म्हटलं जाऊया खाली, बाहेर चला मंदिराकडे फेरखटका असतो माझा. तर बघा कसलं भारी मंडप वगैरे डेकोर बघा तिकडं कमानपासून इथपर्यंत टाकलंय.
असा मस्त असा आपला इकडं मंडप वगैरे टाकून झालेला आहे. येता जाता लोक, असं भारी वाटतं नाही का? उद्या तर एवढं भारी वाटतं ना, काय सांगू. तर चला, आपल्या बापाकडे जाऊया. बघा, इकडं मंदिरासमोर असं आहे आणि रोडला इथून तिथून असं मस्त मंडप टाकलाय, बघू शकता. आणि इकडे छोटे छोटे लेकरं पण खेळतायत. भारी वाटतं नाही का असं लेक बघून बापांच्या? आणि बाप्पा खूप आवडतात छोट्या मुलांना. कसले भारी मंदिर आहे बघा आमचं. आणि इकडं बघा, मग जेवणाची पण तयारी चालू आहे. असं मस्त बापाचं दर्शन घ्या. इकडं गाणे स्पीकरला लावले होते, म्हणून कॉपीराईट व्हिडिओ येतो म्हणून मी असं बनवला बरं का, आज रेकॉर्डिंग केली. तर बघू शकता, असं मस्त मस्त कसं वाटतं, एकच नंबर आहे ना. तर चला, असं मी भटकत असते, फिरत असते गावांवर. मग कामाहून गाव आले, मग त्यांच्यासाठी बघा असं गप्पा मारताय आणि पोरांसाठी विचारतायत, ते खाल्लं का, हे खाल्लं का. मग त्यांचा तिकडे आहोंचा नटपटा चालला. त्यांना मंदिराकडे जायचं होतं, खूप राशन वगैरे तयार करायचं उद्या जेवणाचं. मग बघा, आहोंना पण आता माझ्यासोबत पार्लेजी बिस्किट आवडायला लागले. मग आम्ही असं मस्त गप्पे मारत मारत आहो आणि मी असं मस्त पार्लेजी एन्जॉय केला. देख सकते है, मेरा इधर चाय. आणि आता काय माहिती, सवय लागायला लागली मला पण चायची. तर चला आजचा.